अगे उरकलंस का? पटकन जेवायला वाढ जरा, भूक लागली कधीची.
जेवायला?
अगं हो हो, जेवायला पाडदिशी वाढ मला आणि झोपू दे, कंटाळा आलाय ग.
अहो आत्ताशी मी सकाळची भांडी धुतले, आता विचारणारच होते तुम्हाला की भाजी काय बनवू मी आता.
अजून तुझी भाजी बनवायचीच आहे का? बरं जाऊ दे, बटाट्याची भाजी बनव.
बटाटा? अहो कालच खाल्ला ना बटाटा, आता परत काय? नको बटाटा.
बरं राहू दे बटाटा, काल आणलेली वांगी आहेत ना, वांगी बनव. हा.
Oh my god.
वांग? नको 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 बाया, वांगाची भाजी खाऊन माझा भाऊ पांगा झाला होता. वांग नको नको वांग.
有人，
वांग खाऊन पांगा चाला, आता हे जगागळच ऐकतोय मी. बरं ते जाऊ दे, तू ना काय ना काहीतरी भानगडी करत राहणार. एक काम कर, काल बेसन आणलेलं आहे ना, बनव पिठलं, बनव पिठलं.
पिठलं कसं बनवू आता, बेसन संपलंय.
संपलं? अगं कालच तर आणलं होतं ना, संपलं कसं काय?
अहो ते सगळं बेसन होतं ना, ते तोंडाला मी फेस पॅक म्हणून लावलं हो, जरा चेहरा गोरा होण्यासाठी.
अगं ए, दोन पोरं झाली की तुला, अजून किती गोर व्हायचा तुला?
有人，
आयला घरातल्या वस्तू सुद्धा सोडीना झाली. राहू दे ते सगळं, जा मेथीची भाजी बनव, खाऊ दे मला आणि झोपू दे पटकन.
मेथीची भाजी नको, मेथीची भाजी खाल्ली की दातामध्ये सगळ्याशी अडकते हो. नाही मेथीची भाजी नको.
अडकणारच ना, तुझ्या दातात सगळ्या फटीच फटी झाल्या ते अडकणारच. सारखं असं काय ना काय तर त्याच्यामध्ये <laughs> एक्सपेरिमेंट करायचं नवनवीन गोष्टी. एक काम कर, तू सगळं राहू दे, चपात्या बनव. आणि चपात्याला काही नसलं तरी चालेल, पाण्यात बुडवून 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 खाईल मी, पण आज मी उपाशी झोपणार नाही, लक्षात ठेव. आणि आज मी जेवल्याशिवाय राहणार नाही.
अहो चपात्या कशा बनवू आता मी, मला काय समजेना झालं. अहो चपातीच्या पिठात सगळे म्हशीकडे झाले तो आणि नुसते किडेच किडे आहेत त्याच्यात.
म्हशी किडा? आता एक काम कर, त्याला चाळणीनं चाळ आणि असं सगळं व्यवस्थित बाजूला काढ आणि मस्तपैकी तेलात फ्राय कर. आज ते खाऊन झोपल, पण आज उपाशी नाही झोपणार, लक्षात ठेव.
有人，
म्हशीकडे कसे फ्राय करणार हो, तुम्हाला त्रास नाही होणार का? नको नको म्हशीकडे नको हो.
आता माझं ना एक काम कर, एखादी 20-20ची बाटली असली तर घेऊन ये, ती आज पितो आणि बसतो. तुझ्या सगळं संसार करायचा म्हणजे लय अवघड काम झालंय बघ.
अहो, एवढं शेवटच्या टोकाला जाऊ नका हो. बघते मी काहीतरी बनवते हो. काय बनवते समजेना. म्हशीकडे देऊ का फ्राय करून?
डोक्याला ताप आला यार खरंच. कुठनं यार लगीन केलं काय माहिती.